मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण रसिकांसमोर सादर करतोय. त्यातलीच एक कविता पुन्हा एकदा मी आपल्यासमोर घेऊन आलोय. कवितेचं शीर्षक आहे, कवितेचं नाव आहे माझ्या मनात. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात सजून ठेवले आहे तुझे सिंहासन. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात सजून ठेवले आहे तुझे सिंहासन, तू फक्त त्यावर व्हावे विराजमान. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात सजून ठेवले आहे तुझे सिंहासन, फक्त तू त्यावर व्हावे विराजमान. तुला ठाऊक नसेल, तुला ठाऊक नसेल माझ्या मनाची श्रीमंती, तुला ठाऊक नसेल माझ्या मनाची श्रीमंती आणि भाबड्या मनाचं तुझ्यासाठी असलेलं समर्पण, आणि भाबड्या मनाचं तुझ्यासाठी असलेलं समर्पण. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात कोरलेले केवळ दोन शब्द, माझ्या मनाच्या गाभाऱ्यात कोरलेले फक्त दोन शब्द तुझ्या नावाचे. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात कोरलेले दोन शब्द फक्त तुझ्या नावाचे. राजे आणि महाराजांच्या, राजे आणि महाराजांच्या सिंहासनाप्रमाणे त्याला भीती असणार नाही आक्रमकांची. राजे आणि महाराजांच्या सिंहासनाप्रमाणे त्याला भीती असणार नाही आक्रमकांची. जगातल्या कोणत्याही शक्तीची, जगातल्या कोणत्याही शक्तीची. सारे काही बहाल करतो तुझ्या चरणांवर, सारे काही बहाल करतो तुझ्या चरणांवर, पण एकदा तरी माझ्यावर प्रेमाचा वर्षाव कर, पण एकदा तरी माझ्यावर प्रेमाचा वर्षाव कर. धन्यवाद.